तर मित्रांनो, गुन्हा काढण्यासाठी आपल्याला साहित्य काय काय आवश्यक आहे, तर लांबी रुंदी मोजण्यासाठी फुटपट्टी किंवा टेप आपल्याला आवश्यक आहे. त्याच्यानंतर काटकोन करण्यासाठी काडीची पेटीच्या साहाय्याने पण काटकोन बनवता येतो. त्याच्यानंतर हा कंपास बॉक्समध्ये जो असतो काटकोन, त्याचा पण वापर करता येतो. तर सगळ्यात आधी काय करायचं आहे, इथं आपल्या ह्या बांधापासून 10 फूट सोडलं आहे आपण अंतर आणि ह्या बांधापासून 5 फूट अंतर सोडलेलं आहे आणि इथं खून करून घेतली. आणि इथून सरळ शेवटच्या टोकापर्यंत तिथं काय करायचं आहे, तिथं एक खून करून घ्यायची आणि तिथं आपण तार फिट करून घ्यायची. आणि ह्या पण बांधाला इकडं शेवटच्या टोकाला तार बांधून फिट करून घेतलेली आहे. तार किंवा तुम्ही दोरीच्या साहाय्याने पण ते करू शकता. दोरीनं काय होतं, दोरी ताणल्या जाते, त्याच्यामुळे मागं पुढं होण्याची शक्यता असते. आपण त्याच्यामुळे तारीचा वापर केलेला आहे. दोन्ही साईडच्या तारा तुम्ही फिट केल्यानंतर हे बघा, इथं अशी काडीची पेटी दोन्ही साईडना सारखी टेकली पाहिजे. जवळ आण नाही.
झूम केलंय.
आता याच्यामध्ये जर फरक राहिला, आता जर काडीची पेटी असं राहील, फरक राहिला, ही तार काडीची पेटीला टेकत नाही इथं, तर काय करायची, ही तार इकडं सरकून घ्यायची. किंवा जर ही तार जर तुम्हाला सरळ वाटत नसन, टेकत नसन या साईडला, तर ही तार पुढून इकडं सरकून घ्यायची असते. ह्या साईडची तार इकडं सरकून घ्यायची पुढून. एकदम काडीची पेटी ॲक्युरेट दोन्ही साईडनं टेकलेली गेली पाहिजे, ते पण सरळ.